जान्हव्हिज मल्टी फाऊंडेशन जन गण मन महविद्याल्याचा 99.68% निकाल. शहरातील जान्हव्हिज मल्टी फाऊंडेशन जन गण मन महाविद्यालयाच्या HSC परीक्षेचा 99.68% निकाल लागला. या परीक्षेत कॉमर्समध्ये 90.83%, आर्ट्समध्ये 72.33%, तर सायन्समध्ये 88.67% निकाल लागला आहे. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजकुमार कोल्हे, प्रेरणा कोल्हे व जान्हवी कोल्हे यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. कॉमर्समध्ये आलोक मौर्य याला 98% मिळाले. 12वीच्या विद्यार्थ्यांकडे लक्ष देऊन सराव परीक्षा घेऊन त्यांना मार्गदर्शन केले जाते. विज्ञानमध्ये अनुष्का सुनील कवाडिया 88.67%, प्रियांशु उल्का गिरप 87.83%, सिद्धेश बलराम जाधव 84.83% मार्क मिळाले. तर कॉमर्समध्ये आलोक अखिलेशकुमार मौर्या 90.83%, रितिका भगवती भाट 86.17%, खुशी उमेश चौहान 84.5%, सान्वी राजेश वलाणकर 84.5% व आर्ट्समध्ये एंजल विपिन उपाध्याय 73.33%, इलियाज रमजान खान 72.17% व तेजल नथुराम पवार 62.67% मिळाले.
यावर्षी आमचा सायन्सचा निकाल 99.67 आहे, म्हणजे फक्त एक मुलाला फक्त थोडेफार मार्काने तो गेला आहे, तो पण रिव्हॅल्युएशनमध्ये पास होऊ शकतो. त्यामध्ये मुलांचं तर मेहनत आहे, पालकांची पण थोडीच मेहनत आहे, सोबत आमचे शिक्षक पण खूप त्यांच्याकडून मेहनत करून घेतात. आमचं सगळ्या पोर्शन आम्ही सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पूर्ण संपवतो. त्यानंतर मग त्यांची 3-3 सराव परीक्षा होतात आणि प्रत्येक सराव परीक्षेचे पेपरसुद्धा त्यांना दिले जातात. त्यांना कुठे चुकलं आहे म्हणून त्यांना सांगितलं जातं. आणि आजच्या मुलांना येतं भरपूर, पण त्यांची लिहिण्याची कॅपॅसिटी कमी आहे त्या सोशल मीडियामुळे, कारण की त्यांना आजकाल फक्त मोबाईलवर टाईप करणं किंवा अशा पद्धतीने पण लिहिण्याची सवय व्हावी म्हणून आम्ही ते सराव परीक्षा घेऊन त्यांना ती पण त्यांची प्रॅक्टिस आम्ही पूर्ण करून घेतो. जो कॉमर्समध्ये टॉप आला मुलगा, त्याला सगळ्या विषयामध्ये 97, 95, 96, 98 मार्क्स आहे. इंग्लिशमध्ये कमी पडल्यामुळे तो आज 90वर थांबला आहे. निश्चितच आहे की मुलं कॉमर्समध्ये म्हणा, आर्ट्समध्ये म्हणा, सायन्समध्ये म्हणा, चांगल्या पद्धतीने अभ्यास करून आपलं प्रावीण्य प्राप्त करत आहे. आणि मागच्या कितीतरी वर्षापासून मला वाटतं हे आमचं पहिलं वर्ष आहे की ज्यामध्ये आम्ही 99.67वर थांबलो आहेत, अन्यथा दरवर्षी आमचा निकाल हा 100% असतो. स्ट्रॅटेजी म्हणजे असं की अगदी पहिल्या परीक्षेमध्येच माहीत पडतं की कुठल्या मुलांना कशा प्रकारे त्यांना ट्रीट करावं, त्याचं वर्गीकरण केलं जातं. जे मुलं खूप चांगले आहेत मग त्या मुलांना विशेष लक्ष देणं, ते मुलं कमजोर म्हणजे थोडंसं कमकुवत आहेत त्या मुलांचं विशेष मग एक्स्ट्रा रेमेडियल क्लासेस घेणं, त्यांना पुन्हा बोलवणं, त्यांच्याकडून तो सराव करून घेणं, त्यांच्याकडून तो अभ्यासक्रम करून घेणं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी केल्यानंतर निश्चितच सगळे मुलं, ज्या मुलांना पास होण्याची पण गॅरंटी नसते तो मुलगा पण कमीत कमी पास होतो, इतकं निश्चित.